सगळ्यांनाच माहिती आहे नाशिकच्या झाडांचा विषय काय आहे. तर भरपूर व्हिडिओ बघितले झाडांचे आणि वाईट तर वाटलं बरं का हे झाडं तुटणार आहेत म्हणून. पण म्हटलं यार एवढं फक्त कुंभमेळ्यासाठी तर होऊ शकत नाही. पण कसं आहे, आपल्याकडे काय फॅक्ट नव्हते, काय नव्हतं. तर काल एकाने व्हिडिओ टाकला, तर त्याच्यामध्ये
नाशिककरांना येड्यात काढण्यात आलेलं आहे. कालपर्यंत साधूंना राहण्यासाठी जागा करायची म्हणून आम्हाला वृक्षतोड करावी लागेल तपोवनमध्ये असं म्हटलं जात होतं, परंतु कालच समोर आलेल्या डॉक्युमेंटमधून हे क्लिअर कळतंय की तपोवनातील 35 एकर जागा हे बिल्डर्सच्या घशात घालतायत.
मेन मुद्दा म्हणजे भावांनो, आता हे जे म्हणतात का साधू संत वगैरे येतील त्यांच्यासाठी, तर शंकराचार्य जे मेन साधू आहेत किंवा ज्यांचं सगळे म्हणजे जे सगळ्यात मोठे गुरुवर आहे त्यांचे, किंवा जे सगळ्यांना मानतात, जे साधू यांना सगळ्यात म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे का यांचं स्थान काय आहे. तर ह्यांचंसुद्धा म्हणणं असं आहे का फक्त तुम्ही साधू संतांसाठी हे जर का झाड तोडत असाल ना तर असं पाप आम्हाला नको आहे.
अलॉटमेंट कर दिया जाएगा जिससे वो जगह कब्जा हो जाए। तो ये संतों के लिए, कुंभ के स्नानार्थियों के लिए व्यवस्था नहीं बनाई जा रही, ये व्यवस्था कुंभ के बीत जाने के बाद के लिए बनाई जा रही है। इसकी ध्वनि निकल रही है। हमारा यही कहना है महाराष्ट्र की सरकार से, कुंभ के मेला अधिकारी से और वहाँ के सभी स्थानिक निवासियों से कि तपोवन के ये वृक्ष बड़े पवित्र वृक्ष हैं, इनको कटने की जो योजना सार्वजनिक हुई है इसका विरोध किया जाए, इसको ना होने दिया जाए। अगर ये होता है तो कुंभ के स्नान का जो आह्लाद है वो घट जाएगा।
निवडणुका आला म्हटल्यावर या गोष्टी थोड्या दाबल्या जाणार, पण शेवटी काय व्हायचं तेच होणार. कारण की आता आंदोलन तर चालू आहे नाशिकमध्ये, शक्यतो तरी ते झाडं तोडले नाही गेले पाहिजे, कारण की भरपूर वर्षाचा इतिहास आहे. ते फक्त झाडं नाही, त्या झाडामागचा इतिहास पण तेवढा मोठा आहे. पण आता काय शेवटी सगळ्यांना माहिती आहे काय होणार. शेवटी काय माणसं आंदोलन करणार, माणसं थांबणार, त्याच्यावर लाठीचार्ज होणार, त्या लाठीचार्जमध्ये आपलाच माणूस मारणार, आपल्याच माणसावर त्याच्यावर केसेस चढणार, शेवटी कुठे पोलिस जिंकणार, हे प्रशासन जिंकणार आणि आपल्यासारखा माणूस ह्याच्यात मारणार म्हणजे मारणार. आणि साधू संतांचं नाव घेऊन आहे ना तुम्ही झाडं तोडताय ना, हे मेन चुकीचं आहे. तुम्ही हे जे बोलताय ना का साधू संतांसाठी आम्ही करतोय, तर एवढं तरी नका हे करू, कारण की साहजिक आहे साधू संत म्हटल्यावर त्यांना झाडाच्या म्हणजे झाडाचं काय महत्त्व आहे हे त्यांच्यापेक्षा जास्त आपल्याला पण नाही माहिती. हे जेवढं साधू संतांना माहिती आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही तोडताय ते हे चुकीचं आहे. त्या झाडाखाली पण साधू संत राहू शकतात, असं काय नाही का त्या झाडं कापल्यावरच त्यांना जागा भेटणार आहे. दुसरी पण सोय करता येते, पण यांना कसं आहे सध्या आपलंच मोठं करायचं सध्या चालू आहे. आणि हे दुर्दैव आहे, महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आता काय होतंय काय नाही, भरपूर लोकांनी याचा मुद्दा उठवला आहे. तुम्हाला काय वाटतं काय होईल याच्यामध्ये नक्की सांगा. आणि